आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी थेट जोडलेला आहे, वेळ. पैसा गेला तर पुन्हा मिळू शकतो, नोकरी गेली तर दुसरी मिळू शकते, पण एकदा गेलेली वेळ कधीच परत येत नाही. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण कदाचित हा व्हिडिओ तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. वेळ म्हणजे सेकंद, मिनिट, तास नाही. वेळ म्हणजे आपलं आयुष्य. आपल्याला रोज चोवीस तास मिळतात, श्रीमंताला पण गरिबालाही, यशस्वी माणसालाही आणि संघर्ष करणाऱ्यालाही. फरक फक्त एकच असतो, कोण वेळ वापरतो आणि कोण वेळ वाया घालवतो. विद्यार्थी असताना आपण म्हणतो, नंतर अभ्यास करू. तरुण असताना म्हणतो, आता एन्जॉय करू, नंतर जबाबदारी घेऊ. आणि एक दिवस अचानक कळतं, वेळ निघून गेलेली असते. तेव्हा वाटतं, काश तेव्हा थोडी मेहनत केली असती तर आज परिस्थिती वेगळी असती. यशस्वी लोक कधीही म्हणत नाहीत वेळ नाही. ते म्हणतात, हे माझ्यासाठी महत्त्वाचं नाही. कारण जे महत्त्वाचं असतं त्यासाठी वेळ काढलीच जाते. तुमचं स्वप्न जर खरंच महत्त्वाचं असेल तर त्यासाठी वेळ नक्कीच मिळेल. आज आपण वेळ कशात वाया घालवतो? मोबाईलवर स्क्रोलिंग, नको त्या लोकांच्या गप्पा, दुसऱ्यांशी तुलना, उद्या करू म्हणणं. लक्षात ठेवा, उद्या हा शब्द स्वप्न मारण्यासाठी सगळ्यात धोकादायक आहे. एक रोज ठरवा, आज काय शिकायचं आहे. दोन छोट्या सवयी तयार करा. तीन दिवसातून किमान एक तास स्वतःसाठी द्या. चार, मोबाईलपेक्षा स्वतःच्या आयुष्यावर जास्त लक्ष द्या. थोडी थोडी प्रगती एक दिवस मोठं यश बनते. दोन मित्र होते. एकानं वेळ अभ्यासात, कौशल्यात गुंतवली. दुसऱ्यानं वेळ फक्त टाइमपासमध्ये घालवली. पाच वर्षांनी एक यशस्वी झाला, दुसरा कारणं देत राहिला. वेळ तीच होती, फरक फक्त वापराचा होता. मित्रांनो, आज नाही तर कधीच नाही. आजचा दिवस, आजचा तास, आत्ताचा हा क्षण हेच तुमचं भविष्य ठरवतात. वेळेला किंमत द्या, कारण वेळ तुमची किंमत ठरवते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच मोटिवेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.